ही खुर्ची लोकांच्या सेवेसाठी आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांचे मोठे विधान. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मोठे विधान केले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांनी शुक्रवारी महाराष्ट्रातील दर्यापूर, अमरावती येथील न्यायालयाच्या नव्याने बांधलेल्या भव्य इमारतीच्या उद्घाटन समारंभाला उपस्थिती लावली. त्यांनी न्यायव्यवस्था, प्रशासन आणि वकील समुदायाला एक अतिशय कडक पण मौल्यवान संदेश दिला आहे. आपल्या भाषणात सरन्यायाधीश गवई म्हणाले, ही खुर्ची लोकांच्या सेवेसाठी आहे, अहंकारासाठी नाही. जर खुर्चीची हवा एखाद्याच्या डोक्यात गेली तर ती सेवा नव्हे तर पाप बनते. त्यांचं विधान न्यायपालिका आणि प्रशासकीय पदांवर असलेल्या प्रत्येकासाठी इशारा देण्यासारखे होते. भूषण गवई यांनी केवळ प्रशासकीय अधिकाऱ्यांनाच नव्हे तर न्यायाधीश आणि वकिलांनाही त्यांच्या वागणुकीबद्दल फटकारले. ते म्हणाले, न्यायाधीशांनी वकिलांचा आदर केला पाहिजे. हे न्यायालय वकील आणि न्यायाधीश दोघांचेही आहे. कनिष्ठ वकिलांना इशारा देताना ते म्हणाले, एक 25 वर्षाचा वकील खुर्चीवर बसतो आणि जेव्हा 70 वर्षाचा वरिष्ठ येतो तेव्हा तो उठत नाही. थोडी लाज बाळगा, तुमच्या वरिष्ठांचा आदर करा. ही न्यायालयीन इमारत दर्यापूर आणि अंजनगाव परिसरासाठी एक मोठी देणगी आहे. 28.54 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या या नवीन इमारतीत आता दिवाणी आणि फौजदारी दोन्ही प्रकरणांची सुनावणी होईल. उद्घाटन कार्यक्रमात न्यायाधीशांसह जिल्ह्यातील प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी, वकील संघटनेचे सदस्य आणि मोठ्या संख्येने सामान्य नागरिक उपस्थित होते. यावेळी भूषण गवई यांनी त्यांच्या संपूर्ण भाषणात या गोष्टींवर भर दिला की कोणतीही खुर्ची, मग ती जिल्हा दंडाधिकारी असो, पोलीस अधीक्षक असो किंवा न्यायाधीश असो, ती केवळ आणि केवळ सार्वजनिक सेवेचे साधन आहे. ते स्पष्टपणे म्हणाले, जर खुर्ची हवा डोक्यात गेली तर न्यायाचे मूल्य संपेल. ही खुर्ची आदराची आहे, अहंकाराने तिचा अपमान करू नका.
आणि खऱ्या अर्थानं म्हणजे जो माझे काका टी.आर. गिल्डा यांच्या स्मृतीमध्ये जे ई लायब्ररीचं आपण आज उद्घाटन करत आहोत, त्या उद्घाटनाची संधी मला मिळाल्याबद्दल मी स्वतःला अभिमानी समजतो. आमचे काका टी.आर. गिल्डा यांच्या जीवनापासून प्रेरणा घ्यावी. या प्रेरणेतून त्यांनी या ई लायब्ररीचा चांगल्यातला चांगला उपयोग करून घ्यावा आणि आपलं आयुष्य कसं पुढे वकिली व्यवसायामध्ये आपण लोकांच्या मदतीला कसं येऊ शकू, लोकांची सेवा कशी करू या दृष्टीनं एक आदर्श त्यांचा ठेवावा बिर्लाजींचा आणि सर्व ज्येष्ठ वकिलांचा ही अपेक्षा करतो. आणि मला खात्री आहे की ही लायब्ररी नवीन जनरेशनचे जे वकील आहेत त्यांना अतिशय उपयोगाची होईल आणि त्याच्यातून त्यांना त्यांचं कार्य करण्याची चांगली सोय मिळेल.